मित्रांनो, dar guruvari उंबरठ्यावर हे एक काम करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे काम प्रभावशाली मानले जाते आणि हे काम आपण दर गुरुवारी केले तर आपल्या घरात कधीच पैशाची कमी पडत नाही. मित्रांनो, आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि त्याचा उंबरठा हा एवढा महत्त्वाचा असतो की येणारी सकारात्मक ऊर्जा असू द्या किंवा नकारात्मक वाईट ऊर्जा असू द्या, ती त्याच मुख्य दारातून त्याच उंबरठ्याला ओलांडून घराच्या आत येत असते. म्हणून मित्रांनो, हा उंबरठा जेवढा जास्त शक्य असेल तेवढा आपण पवित्र ठेवायला पाहिजे. म्हणून हिंदू धर्मात स्वामी केंद्रात असं सांगितलं जातं की घरातल्या महिलेने रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर उंबरठ्याचे पूजन करावे. उंबरठ्याला स्वच्छ करून हळद कुंकू लावावा, स्वस्तिक काढावं, त्यावर लक्ष्मीचे पावलं असायला पाहिजे असं सांगितलं जातं. परंतु मित्रांनो, अजून एक काम सांगितलं जातं, ते रोज करायचं असतं पण भरपूर लोकांना रोज शक्य नसतं. मग आठवड्याच्या एक दिवशी तरी ते करायचं. दर गुरुवारी केलेलं हे काम अत्यंत प्रभावशाली मानलं जातं. याने हे काम जर तुम्ही दर गुरुवारी घरात करत असाल तर याने लक्ष्मी घरात येते, घरात सकारात्मकता राहते, घरात पैशाचा ओघ वाढत राहतो, बरकत घरात राहते आणि कोणत्याही गोष्टीची कमी घरात राहत नाही. पैशाची ओढ वाढते, घरात सुखशांती स्थैर्य येते, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहते, मानसिक शांतता समृद्धी प्राप्त होते, ऐश्वर प्राप्त होतं, पैसा कमी पाण्यासारखा वाहतो, खर्च कमी होतो, सेव्हिंग होते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर होतो. म्हणून हे काम करावं. आता हे काम कोणतं? तर हे काम आहे उंबरठ्याचे लेपन. हो, तुम्हाला दर गुरुवारी उंबरठ्याचे लेपन सकाळी करायचे आहे. अंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर हे लेपन घरातल्या महिलेने किंवा पुरुषांनी केलं तरी चालतं. आता हे लेपन कसं करायचं? तर हे लेपनसाठी काही गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजे. तर हळद, चंदन, गोमूत्र, गुलाबजल आणि अष्टगंध अशा 5 वस्तू आपल्याला पाहिजे. आता या 5 वस्तू आपल्याकडे असतील तर अर्धा अर्धा चम्मच किंवा एक एक चम्मच तुम्हाला सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. हळद 1 चम्मच, चंदन 1 चम्मच, गोमूत्र 1 चम्मच, गुलाब पाणी, गुलाबजल 1 चम्मच आणि अष्टगंध 1 चम्मच असं सर्व एकत्रित करायचं आहे. आणि त्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकून त्याचे एक मिश्रण, एकदम पातळही नाही एकदम घट्टही नाही, व्यवस्थित मिश्रण त्याचं तयार करायचं. उंबरठा आधी स्वच्छ पाण्याने साफ करायचा, त्याला पुसून घ्यायचा आणि मग हे जे लेपन आपण तयार केलेलं आहे ते संपूर्ण उंबरठ्याला लावायचं. संपूर्ण उंबरठ्याला हे लेपन आपण लावायचं. ते लेपन 5 मिनिटात 10 मिनिटात वाळल्यानंतर त्यावर कुंकुवाने स्वस्तिक काढायचा दोन्ही बाजूला आणि त्या उंबरठ्याचे पूजन करायचे. हे लेपन पवित्र असते, शुद्ध असते, कोणत्याही वाईट ऊर्जेला घरात प्रवेश करू देत नाही. हे लेपन दर गुरुवारी करायचे आणि हे लेपन जर तुम्ही शुक्रवारी पुन्हा उंबरठा पूजन केलं तर याला स्वच्छ तुम्ही करू शकतात, पण दर गुरुवारी हे लेपन तुम्हाला करायचेच आहे. यासाठी घरात हळदी, चंदन, गोमूत्र, गुलाबजल आणि अष्टगंध ठेवा. दर गुरुवारी थोडं थोडं हे सगळं घेऊन याचं मिश्रण करून तुम्हाला हे लावायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.